नमस्कार, आज आपण इयत्ता तिसरी सप्तरंग marathi पाठ्यपुस्तकामधील धडा क्रमांक 6 बचतीचा फायदा हा धडा बघणार आहोत. पहिल्यांदा तर हा धडा आपण वाचन करून घेऊयात आणि नंतर याच्या खालचे प्रश्न उत्तरं बघूयात. तर धड्याचं नाव काय आहे? बचतीचा फायदा. एका गावात सोनू नावाचा एक मुलगा राहत होता. तो गावापासून 5 मैल लांब असलेल्या शाळेत रोज चालत जात असे. वाटेत त्याला त्याचे 3 मित्र भेटत असत. सोनूला जेवढी पॉकेटमनी मिळत असे तो ती अजिबात खर्च न करता साठवत असे. बाकीचे तीनही मित्र आपली पॉकेटमनी इकडे तिकडे खर्च करीत असत. एक दिवस सोनू व्यतिरिक्त तिघेही मजेत चाट खात बसले होते. सोनू जवळच उभा राहून त्यांच्याकडे पाहत होता. त्याला पाहून तिघांपैकी एक जण म्हणाला, ए पळ इथून, कंजूस कुठला, आमच्याकडे काय पाहतो आहेस? तुला हवे असेल तर काढ पैसे खिशातून. सोनू मुकाट्याने तिथून निघून गेला. ते दिवस होते उन्हाळ्याचे. तिन्ही मुले शाळेत चालली होती. उन्हाच्या तडाख्यामुळे त्यांना चालणे अशक्य झाले होते. तोच पाठीमागून सायकलच्या घंटीचा आवाज आला. तिघांनी मागे वळून पाहिले. सोनू आपल्या नव्या कोऱ्या सायकलवर बसून येत होता. त्यांनी सोनूला विचारले, सोनू तुझ्याकडे सायकल कुठून आली? सोनू म्हणाला, बचतीतून. सोनू अभिमानाने म्हणाला, तुम्ही तिघे पॉकेटमनीचा सारा पैसा खाण्यापिण्यात खर्च करीत राहिलात. मी मात्र माझी पॉकेटमनी साठवून त्यातून ही सायकल विकत घेतली. तिघांना वाटले, जर आपणही पैसे खर्च न करता वाचवले असते तर आपणही सायकल घेऊ शकलो असतो. त्यांनी निश्चय केला की यापुढे पैसे वायफळ खर्चायचे नाहीत. आता आपण ह्या धड्याखालचे प्रश्न उत्तरं बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. क, सोनूला किती मित्र होते? तर सोनूला 3 मित्र होते. बघा इकडं पहिल्या पानावरतीच दिलेलं आहे की त्याला त्याचे 3 मित्र भेटत असत. मग याच्यावरून समजतं की सोनूला 3 मित्र होते. आता पुढचा प्रश्न काय आहे? सोनूचे मित्र काय खात होते? इकडे आहे बघा, एक दिवस सोनू व्यतिरिक्त तिघेही मजेत चाट खात बसले होते. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय? सोनूचे मित्र काय खात होते? सोनूचे मित्र चाट खात होते. सोनूने बचतीमधून काय विकत घेतले? तर सोनूने बचतीमधून सायकल विकत घेतली. तर इकडे या पानावरती आहे बघा, जेव्हा मित्र त्याला विचारतात की सोनू तुझ्याकडे सायकल कुठून आली, तेव्हा सोनू काय म्हणाला? बचतीतून. म्हणजेच सोनूने सोनूच्या पॉकेट मनीसाठी दिलेले जे काय पैसे आहेत ते सेव्ह केले, बचत केले आणि त्या बचतीतून त्याने सायकल घेतली. मग याचं उत्तर काय होणार? सोनूने बचतीतून काय विकत घेतले? तर सोनूने बचतीतून सायकल विकत घेतली. तिघांपैकी एक जण सोनूला काय म्हणाला? तर तिघांपैकी एक जण सोनूला काय म्हणाला? इकडे आहे बघा. तिघांपैकी एक जण सोनूला म्हणाला, ए पळ इथून, कंजूस कुठला, आमच्याकडे काय पाहतो आहेस, तुला हवे असेल तर काढ पैसे खिशातून, असं तिघांपैकी एक जण सोनूला म्हणाला. तर पुढे दुसरा प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरा. आता इकडे काही पर्याय दिलेले आहेत, शाळेत, अशक्य, निश्चय आणि सायकलीच्या. हे पर्याय तुम्हाला इकडे टाकायचे आहेत. तर पहिला प्रश्न काय आहे? क, त्यांना चालणे डॅश डॅश झाले होते. आता इथं उत्तरं लिहिलेली आहेत, पण तुमच्या बुक्समध्ये तुम्ही लिहिलेले नसतील तर ते लिहायचे. त्यांना चालणे अशक्य झाले होते, कारण ते उन्हाळ्याचे दिवस होते, हो ना. आता दुसरं ख, तिन्ही मुले डॅश डॅश चालली होती. तिन्ही मुले कुठे चालली होती? शाळेत चालली होती. तिन्ही मुले शाळेत चालली होती. ग, पाठीमागून डॅश डॅश घंटीचा आवाज आला. आता इथे काय असणार आहे? सायकलीच्या. पाठीमागून सायकलीच्या घंटीचा आवाज आला. घ, त्यांनी डॅश डॅश केला. तर त्यांनी निश्चय केला. विरुद्धार्थी शब्द लिहा. क, खर्च, बचत. ख, कंजूस, दिलदार. ग, अशक्य, शक्य. घ, लांब, जवळ. खालील शब्द वाचा व योग्य त्या अक्षरांवर अनुस्वार द्या. आता इकडे काही शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दावरती जिथं गरज आहे तिथं अनुस्वार असा द्यायचा आहे. अनुस्वार म्हणजे अक्षरावरती तुम्हाला असा छोटासा बिंदू द्यायचा आहे. तर इथं पहिलं काय आहे? सुंदर, आणि तिथं सवरती अनुस्वार देऊन काय झालं? सुंदर. नंतर गत, ग वरती अनुस्वार देऊन गंध. रग, र वरती अनुस्वार देऊन रंग. लाभ, ला वरती अनुस्वार देऊन लांब. घटा, घ वरती अनुस्वार देऊन घंटा. जूस, क वरती अनुस्वार देऊन कंजूस. तर समजलं? आज आपण काय केलं? इयत्ता तिसरीमधील बचतीचा फायदा हा धडा बघितला, त्याच्या खालचे प्रश्न उत्तरं बघितले.